नमस्कार आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे ना काल दहा ऑक्टोबरपासून सप्टेंबर महिन्याचे वितरण हे सुरू झालेले आहे आता सप्टेंबर महिन्याचे हे हप्ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आजही वितरण सुरू होते कालपासून सुरू झालेले आहेत कोणत्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना हे सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे आणि ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता आलेला नाहीत अशा बहिणींना पण सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे का सप्टेंबरचं हे कोणत्या जिल्ह्यात पैसे आले कोणत्या जिल्ह्यात येणार आहे आणि हे किती दिवस हे वितरण सुरू राहणार आहे आणि ई केवासीची मुदत अजून किती दिवस आहे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे लाडक्या बहिणी तुम्ही ई केवासी केली का ई केवासी केली तरच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे का असे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे त्याची लिंक मी खाली दिलेली आहे बघा लवकर